मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागलीच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण अजून पण खूप मोठ्या मोठ्या पद्धतीने वेगवेगळे ट्विस्ट या सगळ्यामध्ये येत आहेत. याच्यामध्ये अनेक गोष्टी अशा दाखवल्या जात आहेत की ज्याच्यामुळं संतोष देशमुख हे एक कॅरेक्टरलेस कसे होते हे सुद्धा लोकांपर्यंत येण्यासाठी अनेक गोष्टी केल्या जात आहेत. त्यांच्या बाबतीत बऱ्याच गोष्टींची उलथापालथ घडवून आणली जाते. हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथून पाठीमागं नेहमीच पाहत आलेलो आहे. पण मित्रांनो, सध्या ज्या बीडच्या कारागृहामध्ये हे सगळे कैदी एकत्र आहेत, वाल्मिक कराड गँग असेल, आठवले गँग असेल, गित्ते गँग असेल, ह्या सगळ्यांनी मिळून ते प्रशासन जे कारागृह शासन आहे ते अगदी वेठीस धरलेले आहे. ह्यांनी तिथं अजूनही तसाच त्यांचा नंगानाच चालू ठेवलेला आहे. तशाच पद्धतीने ते अजूनही तिथं तिथल्या जेलर्स लोकांना धमकावणं असेल, तिथं त्यांच्या एकमेकांमध्ये जे काही त्यांचं पहिलं वैर असेल ते एकत्र काढण्याचा जो काही त्यांनी इथं प्रयत्न केला जातोय, ह्याच्यामध्ये कुठेतरी प्रशासन म्हणून राज्याचं गृह खातं कुठेतरी कमी पडताना दिसतंय. परंतु ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात, परंतु गृहमंत्र्यांना मात्र कोणीही काही बोलत नाही. गृहमंत्री प्रत्येक वेळेस सेफमध्ये राहत आहेत. आता ज्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवारांना दिलंय, ते अजित पवार 2-2, 3-3 महिन्यांनी एकदा बीडला येत आहेत. एकदा बीडला आल्यानंतर त्यांना जी माहिती मिळते ती तीच माहिती मिळते जी त्यांना सांगायची असते किंवा त्यांच्या लोकांना जी त्यांच्यापर्यंत पोहोचवायची असते. बाकीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण ऑलरेडी त्यांच्याकडे पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे. पुणे पुणे जिल्हा काय बारीक जिल्हा नाही, मोठा जिल्हा आहे खूप. त्याचबरोबर बीड जिल्हा सुद्धा त्यांना दिलेला आहे. हे दोन कुठेतरी कमी पडतायत की म्हणून ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थ खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे रोज हजारो काम आहेत त्यांच्यापाशी. सो त्याच्यामुळे ते बीड जिल्ह्यावरती किती लक्ष ठेवणार हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. पण मित्रांनो, ज्या कारागृहामधून आठवले गँग आणि ती गित्ते गँग यांना बाहेर काढण्यात आलं आणि असं एक लेबल लावण्यात आलं की म्हणजे असं एक त्यांनी सांगण्यात आलं की आम्हालाच तिथं मारहाण केली आणि आम्हालाच बाहेर काढण्यात आलं. परंतु हा खूप सेफ आणि खूप सॉफ्ट असा गेम असू शकतो हेही समजून घेणं गरजेचं आहे. कारण सध्या तिथले जे माजी मंत्री होते त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे, म्हणजे धनंजय मुंडेंनी. धनंजय मुंडेंनी ज्या पण काही गोष्टी आतापर्यंत केल्या त्या सगळ्या वाल्मिक कराडच्या साक्षीने केलेल्या आहेत. सो वाल्मिक कराड ज्या दिवशी तोंड आपलं उघडेल किंवा तो जो ज्या पद्धतीनं सगळं स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न करेल त्या दिवशी 101% धनंजय मुंडे हे प्रचंड अडचणीत येणार आहेत. आणि धनंजय मुंडे हे प्रचंड अडचणीत येणार असतील तर वाल्मिक कराडचं असणं त्यांच्यासाठी किती धोकादायक आहे हे धनंजय मुंडेंशिवाय दुसरं कोणीही समजू शकत नाही. त्याच्यामुळं धनंजय मुंडेंच्या मार्फत किंवा गृह खात्याचा सपोर्ट घेऊन किंवा उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सपोर्टने असेल किंवा या सगळ्या गोष्टींमधून वाल्मिक कराडचा एन्काउंटर असेल किंवा वाल्मिक कराडला संपवणं असेल, हा सुद्धा एक वेगळा गेम असू शकतो असे चर्चा वेगवेगळ्या स्तरावरून केली जाते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये वाल्मिक कराडची सध्याची परिस्थिती काय आहे? तो कशा पद्धतीनं तुरुंगात तिथं जेलमध्ये रिॲक्ट होतोय? कारण मुळात विषय असा झालेला आहे की त्यांना आयुष्य आरामात जगण्याची सवय होती, लॅविश लाईफ जगण्याची सवय होती. रोज हॉटेल्समध्ये राहणं, खाणं-पिणं, बाहेरचं सगळं आणि हे सगळं बंद झालं आणि एकाकी यांना जेलची हवा खायला लागली. आणि या सगळ्या गोष्टींमुळं वाल्मिक कराडला त्या ठिकाणाहून आता त्यांच्यासोबत जी दोन गँग होत्या, त्या दोन गँगला तिथून शिफ्ट करण्यात आलेले आहे. परंतु वाल्मिक कराडला अजूनही तिथंच ठेवण्यात आलेलं आहे. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि त्यांची ती टीम ते अजूनही तिथंच आहे. सो त्यांना तिथं मोकळं रान त्या ठिकाणी मिळणार आहे. पण त्याचबरोबर जर आपण विचार केला तर ही जी म्हणजे प्रशासनाची जी काही तिथं काही दुरंगाई चालली किंवा त्यांची जे काही कामात म्हणजे जो म्हणतो आपण की त्यांची जे लक्ष देण्याची जी लक्ष देणं जे गरजेचं आहे ते त्या ठिकाणी दिलं जात नाही. त्याच्यामुळे अशी यांच्या यांच्यात वादावादी होतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तिथून जर बाहेर काढायचं होतं तर त्यांनी वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगला तिथून दुसरीकडं संभाजीनगरला हलवणं अपेक्षित होतं, कारण ते नंतरचे कैदी आहेत, ते आत्ता आलेले आहेत. सो त्याच्या अगोदर बरेच दिवस तिथं ते महादेव गीते आणि ते आठवले वगैरे ही ही गँग बरेच दिवसापासून तिथे. तर मग त्यांना बाहेर काढलं का आणि वाल्मिकला तिथंच आत का ठेवलं? हा प्रश्न अजूनही अनेकांना पडलेला आहे. यांची उत्तरं तुम्हाला मिळतीलच असं नाही. ही सगळे प्रश्न अनुत्तरितच राहणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने वाल्मिक कराडचं तिथलं तुरुंगातलं जे काही वागणं आहे ते अत्यंत चुकीच्या पद्धतीनं म्हणजे लोकांसमोर येतंय आणि ह्या झटापटीत म्हणा किंवा ह्यांच्याच एकमेकांच्या हाणामारीमध्ये जर एखाद्याचा जीव गेला समजा किंवा एखाद्याला तिथं मारलं गेलं तर ते ह्यांच्यात ह्यांच्यात वाद झाला वगैरे अशा काहीतरी भूलथापा सांगून ते प्रकरण निपटून जाऊ शकतं. आणि म्हणतात ना ते की लाठी बिना तुटी आणि जे काय होतं ते तसं काहीतरी होऊ शकतं. तुमचं काय मत आहे नक्की व्यक्त व्हा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.